हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी कविता 10वी गोमू माहेराला जाते या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन मिळत राहील. चला मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालील दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत आणि त्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी तो तक्ता आपण पूर्ण करून दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, सर्वात आधी आपल्याला पहिला मुद्दा दिलेला आहे तो म्हणजे कवितेचे कवी. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे कवितेचा विषय. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे कवितेतील पात्र आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे कवितेत वर्णन केलेल्या गोष्टी. चला मित्रांनो, पहिले पाहूया कवितेचे कवी. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की कवितेचे जे काही कवी आहेत ते म्हणजे गदी माडगुळकर. त्यानंतर या कवितेचा जो काही विषय आहे मित्रांनो तो म्हणजे गोमू कोणत्या माहेराला चालली आहे आणि तिच्या नवऱ्याला कोकण व तेथील माणसे तिला दाखवायचे आहेत, हा या कवितेचा विषय आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, कवितेतील जे काही पात्र आहेत ते म्हणजे नाखवा, गोमू आणि गोमूचा नवरा हे तीन पात्र या ठिकाणी आपल्याला कवितेत दाखवले आहेत. आणि त्यानंतर कवितेत वर्णन केलेल्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की निळी खाडी, हिरवी झाडी, अबोली फुलांचा ताटवा, उंच मांड कोकणी माणसं, गलबत, शीट वारा इत्यादी गोष्टींच्या या कवितेमध्ये वर्णन केलेलं आहे मित्रांनो. चला पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, एका शब्दात उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे गोमूचे माहेर. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की जे काही गोमूचे माहेर आहे मित्रांनो ते कोकण आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे कोकणी माणसं. या ठिकाणी कोकणची माणसं आपल्याला सांगायची आहेत मित्रांनो. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कोकणची माणसं साधी भोळी. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, कोकणची वैशिष्ट्य ही आकृती आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी कोकणची जी काही वैशिष्ट्ये आहेत त्यापैकी पहिलं वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे खाडीच्या किनाऱ्यावर हिरवीगर्द झाडी व उंच उंच माड आहेत. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे मित्रांनो ते म्हणजे कोकणातील माणसे शहाळीसारखी गोड व साधी भोळी आहेत.
त्यानंतर मित्रांनो तिसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भगव्या रंगाच्या अबोलीच्या फुलांचा ताटवा सर्वत्र फुललेला दिसतो. त्यानंतर मित्रांनो चौथं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कोकणच्या खाडीच्या पाण्याचा रंग हा निळा आहे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिली ओळ दिलेली ती म्हणजे काळजात त्यांच्या भरली शहाळी. या ठिकाणी या ओळीचा जो काही अर्थ येणार आहे मित्रांनो तो म्हणजे कोवळ्या नारळाला शहाळी म्हटले जाते आणि शहाळ्यातील पाणी हे मधुर आणि खोबरे गोड असते. त्याचप्रमाणे मित्रांनो कोकणातल्या माणसांची मने ही कोमळ व जो काही स्वभाव आहे हा गोड असतो. चला मित्रांनो पाहूया दुसरी ओळ. या ठिकाणी दुसरी ओळ दिलेली ती म्हणजे जनी धरणीला गलबत टेकावा. या ठिकाणी या ओळीचा जो काही अर्थ येणार आहे मित्रांनो तो म्हणजे गोमू कोकणात माहेरला होडीत बसून येत आहे आणि तिला माहेरची खूप ओढ आहे. माहेरला जायला तिचे मन आतुर झाले आहे, त्यामुळे हे गलबत पटकन धरतीला टेकावा म्हणजे गोमू माहेरला लवकर जाईल. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, कवीने वाऱ्याला केलेला विनंतीचा अर्थ या ठिकाणी आपल्या शब्दामध्ये आपल्याला स्पष्ट करायचा आहे. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे कोकणातल्या होड्यांना दिशा दाखवण्यासाठी शीड बांधावे लागते, होडीला किनाऱ्यावर नेण्यासाठी वाऱ्याची मदत लागते आणि खाडीवरचा जो काही वारा आहे हा अवखळपणे इकडे तिकडे संचार करीत असतो, म्हणून अवखळ वाऱ्याला खोडकरपणा सोडून शिडात शिरण्याची विनवणी कवी करीत आहेत. बघा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा कवितेचा स्वाध्याय होता गोमू माहेराला जाते या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हा मित्रांनो तुम्हाला ज्या पाठाचा पहिले व्हिडिओ हवा असेल त्या पाठाचं नाव मला कमेंट्समध्ये सांगायचंय मित्रांनो, जेणेकरून मी तुमच्यासाठी त्या पाठाचा स्वाध्याय सर्वात आधी आणेल. Okay, thanks for watching this video friends.